विद्यार्थ्यांनो सावधान, कॉलेजला जाणार असाल आणि जर तुमचे कपडे फाटके असतील तर तुम्हाला कॉलेजच्या प्रवेशद्वाराच्या आतच प्रवेश मिळणार नाही. मुंबईच्या चेंबूर येथील आचार्य आणि मराठे कॉलेजमध्ये काही महिन्यांपूर्वी धार्मिक ओळख निर्माण होईल असे नकाब, हिजाब, बुरखा, टोपी आणि इतर परिधान करण्याच्या गोष्टींवर बंदी घालण्यात आली होती. यावर काही विद्यार्थ्यांनी कोर्टाचे दार देखील ठोठावले, मात्र ती बंदी तशीच कायम राहिली. आता या कॉलेजमध्ये फाटलेली जीन्स, टी शर्ट किंवा जर्सी या गोष्टी परिधान करण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. कॉलेजच्या प्राचार्यांनी नोटीस काढत अशा प्रकारच्या सूचना विद्यार्थ्यांना दिलेल्या आहेत. मात्र काही मुलांनी नियमांचं पालन न केल्यामुळे त्यांना थेट कॉलेजच्या बाहेर काढण्यात देखील आलं. काही विद्यार्थी ट्रेंडिंग आणि फॅशनच्या नावाखाली तारतम्य न बाळगता काहीही कपडे परिधान करतात. शिक्षण घेताना नियम व शिस्त पाळलीच पाहिजे असे मत सर्वसामान्यांनी व्यक्त केले आहे. तर काही विद्यार्थी यांनी नाराजी व्यक्त केली आहे. उच्चभ्रू लोकांच्या महाविद्यालयात देखील असे नियम लावण्याचे धारिष्ट्य करणार का, असा सवाल विचारला जात आहे. Express news Mumbai.
Audio Jungle.